श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी Ashwini Ravan आपलं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं तुम्ही मला शॉर्ट व्हिडिओला सपोर्ट करता तसंच मला लॉंग व्हिडिओला सुद्धा सपोर्ट करा, हीच अपेक्षा आहे. आणि आज देवपूजा वगैरे चालू आहे माझी. आज म्हटलं टाकूया ब्लॉग वगैरे, तर मी लई दिवस झालं नाही टाकलेलं ब्लॉग, कारण त्याला जास्त व्ह्यूज वगैरे येत नाही, त्याच्यामुळे मी काही टाकायचं बंद केलं आहे. तर आज आज मंगळवार आहे आणि मी अगोदरच वात वगैरे लावून घेतलेली, कारण दिवा कधीही लावायचा आणि मगच पूजा करायची. तर आपण हे सगळं अगोदर काढून घेऊया. कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण का माहिती आहे की जर शॉर्ट व्हिडिओला माझ्या भरपूर सपोर्ट करतात तसंच मला ह्याला पण सपोर्ट करावा हीच अपेक्षा आहे. आणि तुम्ही सपोर्ट कराल तर आहेतच आपल्या पाठीशी, त्यांच्या आशीर्वादाशिवाय काही शक्यच नाही आहे. आणि ही सुपारी मी दिवाळीत लक्ष्मीपूजनला पूजलेली कुलदेवतेच्या नावाने, तर मी ती सुपारी आता पूजते दररोजच. तर ही याच्यामध्येच ठेवून देते देव पूजायचं वगैरे. आणि हे माझे स्वामी, तर ह्यांच्यामुळे सगळं शक्य आहे माझं आत्ता सध्याला. बघू शकता माझे स्वामी वगैरे. आणि आपण देवपूजा वगैरे करून घेऊया. अन्नपूर्णा आहे, आम्ही ज्यावेळेस सगळी भांडी वगैरे घेतलेली त्यावेळेस ही अन्नपूर्णा पण घेतलेली, बघू शकताय. आणि वाटी पण त्याच्याच बरोबरच घेतलेली. तांदूळ आपण पूजतो, ही बघू शकताय जप माळा. तर ही जप गुरुवारी करते मी. आणि हा पण मी बघू शकताय तुम्ही फोटो वगैरे. तर हे पण नव्हतं, मी लक्ष्मीपूजनला नवीन फोटो वगैरे आणला आणि मग देवपूजा वगैरे आता चालू केली त्याच्यावरती. आणि हे तुम्ही म्हणाल की सारखं एकच कापड असतं का लाल, तर हे लक्ष्मीपूजन दिवशी आणलेलं, हे बघू शकताय. आणि हे एक अगोदरचं आहे माझं, घराकडून आणलेलं. आणि हे एक आणि हे एक, नाहीतर तुम्ही व्हिडिओमध्ये म्हणाल तर तुम्ही म्हणाल की तिच्याकडे कापडच नाही वाटतं, एकच सारखं सारखं घालते. तर नाही, हे दोन कापड, हे एक हातरायचं नसतं, त्याच्यामुळे मी हे देव पुसाय देव वगैरे पुसण्यासाठी. तर तुम्ही बघ हळदी कुंकू तिथं ठेवते. हे करायचं आपल्याला कापड वगैरे हांतरायचं, अगोदर हांतरून घेते कापड. हे बघू शकता स्वामी वगैरे, त्याला मी हे बघू शकता स्वामी आहेत माझे. आणि त्यांचा आशीर्वाद म्हणजे आई वडिलांचा कसा आशीर्वाद असतो आपल्या पाठीशी, तसा स्वामींचा आहे माझ्या पाठीशी. आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा लॉंग व्हिडिओला, शॉर्ट. हे बघू शकताय स्वामींचा फोटो. माझे सगळे देवपूजन झाले. आणि हे बघू शकताय स्वामींचा, यांना अष्टगंध लावून घेऊया स्वामींना. श्री स्वामी समर्थ.
आणि हे नाणं त्यांना मिळालेलं ऑफिसमध्ये, तरी बघू शकता नाणं आहे हे महालक्ष्मीचं आहे. त्याला पण मी आता पूजेला ठेवलेलं. तर हे दोन नाणी आहेत ते मी स्वामींजवळच ठेवते. हे बघा, ही फुलं आहेत माझी, थोडीशीच आहेत, हे बघू शकताय. तर आपण हे त्यांना घालून घेऊ. बघू शकता पूजा वगैरे माझी झालेली आहे, कारण स्टोरेज फुल झाले त्याच्यामुळे काही व्हिडिओज येणार झाले त्याच्यामध्ये. तर हे बघू शकता पूजा अशी केलेली आहे मी. तर कशी झाली पूजा ती मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा रांगोळी वगैरे काढलेली आहे तेवढी छानशी. आणि हे बघा स्वामी ते जेवढी फुलं होती तेवढी मी सगळी घातलेली. बघू शकता तुम्ही. हे बघा पूजा वगैरे झालेली आहे माझी.